Vasai road railway पोलिसांनी पंचवीस वर्षीय संजय भोईर या पाणजू बेटावरील तरुणाच्या धक्कादायक मृत्यूनंतर तत्काळ कारवाई केली. संजयच्या डोक्यावर चालत्या गाडीतून फेकलेला नारळ लागून त्याचा मृत्यू झाला होता. HP Live न्यूजच्या वृत्तानंतर पोलिसांनी भाईंदर खाडीजवळील अपघात स्थळाला भेट दिली आणि आकस्मिक मृत्यूची नोंद केली. शनिवारी सकाळी ही दुर्दैवी घटना घडली. संजय आपल्या कुटुंबाचा एकमेव आधार होता. तो मीरा रोडला कामावर जाण्यासाठी रेल्वे रुळावरून चालत असताना चालत्या गाडीतून अर्पण म्हणून फेकलेला नारळ त्याच्या डोक्यावर आदळला. त्यामुळे त्याला गंभीर मेंदू दुखापत झाली. मित्रपरिवाराने प्राणपणाने उपचारासाठी धडपड केली, पण तब्बल बारा तास प्रतीक्षेनंतर रविवारी सकाळी जे जे रुग्णालयात संजयचा मृत्यू झाला. सोमवारी वसई जीआरपी अधिकाऱ्यांनी त्यास्थळी पंचनामा करून आकस्मिक मृत्यूची नोंद केली. संजयचा भाऊ आणि इतर नातेवाईकांचे जबाब नोंदवल्यानंतर एफ आय आर दाखल होणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक भगवान डांगे यांनी दिली. त्यांनी सखोल चौकशीचे आश्वासन दिले. स्थानिकांच्या मते अशा धोकादायक धार्मिक वस्तू फेकण्याच्या प्रथा या खाडी परिसरात नेहमीच्या आहेत. प्रवासी गाडीतून नारळ, हार, मूर्ती आणि देवतांचे फोटो असे साहित्य पाण्यात फेकतात. यामुळे यापूर्वीही अनेक अपघात झाले असून लोकांचा जीव गेला आहे. पाणजू बेटावरील रहिवासी, जे मुख्य भूमीशी फक्त होडीमार्गे जोडलेले आहेत, सुरक्षित रस्त्याअभावी कायम धोक्यात आहेत. आम्ही अनेक वर्षांपासून कायमस्वरूपी रस्त्याची मागणी करत आहोत, असे सरपंच हेमांगी भोईर यांनी सांगितले. प्रत्येक अपघातानंतर अधिकारी येतात, आश्वासनं देतात, पण प्रत्यक्षात काहीही बदल होत नाही. संजयच्या कुटुंबासाठी हा मृत्यू अत्यंत विनाशकारी धक्का आहे. काही वर्षांपूर्वी बोट अपघातात त्याचे आई-वडील दगावले होते. आता श्रद्धेच्या नावाखाली केलेल्या प्रथेने आणखी एक तरुणाचे प्राण घेतले आहेत.